नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
अखिल भारतीय karaoke club, dream foundation, Ananya tourism Pune आणि वीरशैव कक्कय्या समाज महिला प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे तुमसे मिलने की तमन्ना है या हिंदी मराठी सदाबहार गाण्यांच्या सुरेल मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, स्वरकोकिला the Lata Mangeshkar स्वरकोकिळा लता मंगेशकर यांची जयंती आणि पार्श्वगायक स्वर्गवासी किशोर कुमार यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधण्यात आले आहे. या कार्यक्रमात मनोरंजन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक दिग्गज गायकांना एस पी ग्रुप गायन पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांनाही विविध पुरस्कारांनी गौरवण्यात येणार आहे. कार्यक्रमात रविकुमार अतरगा, अमरसिंह पाटील, अल्फिया मुलाणी, अनिता अय्यर, सायली साठे, मेघांबरी साळुंखे, पूनम लाडे यांच्यासह अनेक प्रसिद्ध कलाकार आपली गायकी सादर करणार आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक युसुफ पिरजादे असून परशुराम माने, काशीनाथ भदगुणकी, सुरेश वाघमोडे, राम अंकुश हुल्लेकर, नागेश वाघमारे, सुवर्णा शहा यांचे विशेष सहकार्य लाभले. या सुरेल संध्याकाळी रसिक प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले असून विजेत्यांना दिवाळी गिफ्ट देऊन सन्मानित केले जाणार आहे. सर्व संगीत प्रेमींना या कार्यक्रमासाठी प्रवेश मोफत असून आयोजकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
पण जसं सोलापूरमध्ये, मी पुण्यामध्ये राहतो, पण सोलापूरचं काहीतरी देणं लागतं मला. एक आपल्याला नाही का सोलापूरमध्ये काहीतरी करायचं जरी म्हणलं, जर उद्योगधंदे वाढवायचे म्हणलं किंवा जरी समजा काही नवीन नवीन प्रयोग जरी करायचं म्हणलं तर कुठलं ना कुठलं माध्यम लागतं. हे जे माध्यम आहे, जसं मी यांना एक सपोर्ट करतो, मार्गदर्शन म्हणून काम करतो ना, त्याचं एकमेव कारण हे आहे की बाबा मला इकडे उद्योगधंदे सेट करायचे आहेत, जेणेकरून इकडची जी काही बेकारी आहे ते एका माध्यमातून, कुठल्या तर माध्यमातून पोहोचवण्याचं काम यांच्या मार्फत करतोय. म्हणजे कसं आमचं स्वतःचं सुद्धा असतंच एक शो, पण असे जे काही शो आहेत त्या शोच्या माध्यमातून मी सपोर्ट करतो.
महिन्या पंधरा दिवसांनी नाहीतर महिन्यानंतर.
असं अजून एक महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे एवढं आता तुमच्याकडे एवढी ताकद आहे ना पत्रकारमध्ये, तर मी तर असं म्हणेन की मी बिझनेस करतोय, बरोबर. जसे युसुफभाई एक सामाजिक कार्यामध्ये याच्यामध्ये करतात, तुमच्या परत पत्रकारमध्ये सुद्धा बरेच आर्टिस्ट आहेत, त्यांना माहिती आहे त्यांचं दुखणं काय होतं. काय माहिती आहे की बाबा आपण जर समजा आपल्या पद्धतीने सोलापूरला जर डेव्हलप केलं आणि सोलापूरमधल्या लोकांना जर वाव दिलं आणि त्याच्या माध्यमातून जसं ब्रँडिंगचं काम करता येतं किंवा बिझनेसेस वाढवता आले ना, तर ते सर्वात मोठा उद्देश माझा हे आहे की बाबा कलाकारांच्या सोबत घेऊनच मी कलाकार करणार आहे पुढे जाऊन. म्हणजे एक कलाकार जर समजा इथं तयार झाला तर त्याचं जे जर आता अमिताभ बच्चनला घ्यायचं जर ठरलं तर मी तर घेऊ शकत नाही, पण एवढं नक्की करतोय सोलापूरचा अमिताभ जर असेल, अमिताभची आपली सोलापूरची ज्ञान कोकिळा जर असेल तर तिला घेऊन मी ब्रँडिंग करून मी पुणे, मुंबई किंवा वाटेवर जिथं माझे चार ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी मी शो ऑर्गनाईज करू शकतो. म्हणजे एक प्रकारे सोलापूरचा गर्व सुद्धा करेन आणि दुसरी गोष्ट सोलापूरमध्ये आहे त्या बिझनेसमध्ये लोकांना सपोर्ट करण्याचं काम करणार आहे.
व तसेच लता मंगेशकर, किशोर कुमार आणि अब्दुल कलाम यांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त गीत गायनाचा हुतात्मा स्मृती मंदिर येथे सायंकाळी पाच वाजता अकरा तारखेला आयोजित करण्यात आले होतं. या कार्यक्रमामध्ये सोलापुरात ज्यांनी वीस ते पंचवीस वर्ष गायकी क्षेत्रात घालवलेलं आहे, अगदी योगदान म्हणजे सर्व भाषेतून त्यांनी आपल्या गाण्याची कौशल्य आणि लोकांना मंत्रमुग्ध केलेले आहेत, अशा पाच दिग्गज कलाकारांना लता मंगेशकर व किशोर कुमार यांना यांच्या नावाने गायन पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांचे फोटोज आणि त्यांची नावं आपल्या प्रेस नोटमध्ये आहेत. आणि या सर्व यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता अखिल भारतीय कराओके क्लब व तसेच ड्रीम फाउंडेशन, अनन्या टुरिझम तसेच वीरशैव कक्कय्या समाज महिला प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये. सदरील कार्यक्रम प्रेक्षकांसाठी पूर्णपणे मोफत आहे आणि सोलापुरातील जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. यामध्ये नवोदित व अनुभवी कलाकार सादरीकरण आपल्या गाण्याचे मेजवानी पण सोलापूरकरांना मिळणार आहे. आणि अनन्या टुरिझमच्या वतीने आलेल्या प्रेक्षकांसाठी दहा लकी ड्रॉ असे काढणार आहेत, जेणेकरून की त्यांना काहीतरी गिफ्ट मिळावं दीपावलीच्या माध्यमातून. अशा विविध क्षेत्रातील कलागुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. याची सविस्तर माहिती थोडक्यात आपल्याला दिली आणि प्रेस नोटमध्ये सर्व डिटेल आहे. पुढील माहिती.